शिवसेना आपली आहे या दृष्टिकोनातून आपल्या बोलण्यातून भूमिका राहिली पाहिजे. याबद्दल निवडणूक आयोगानेही दिलेल्या निर्णयानुसार शिवसेनेचे निवडणूक चिन्ह आणि नाव आपल्याला मिळाले आहे. त्यामुळे शिवसेना शिंदे गट हा उल्लेख पुसून टाकला पाहिजे, अशी प्रतिक्रिया शिवसेनेच्या उपनेत्या तसेच विधान परिषदेच्या उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे यांनी आज सांगलीतील दैवज्ञ भवनमध्ये आयोजित महिला मेळाव्यात बोलताना व्यक्त केले. दरम्यान ज्या बँका महिला बचत गटांची अथवा शेतकऱ्यांशी नीट वागत नाही अशा बँकांचा लवकरच आढावा घेणार असल्याचं, त्याचबरोबर सांगली, मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेत कोणकोणत्या योजनाबाबतीत सुधारणा करून पाहिजेत त्याचाही जिल्हा प्रमुखांमार्फत मे महिन्यात आढावा घेणार असून ग्रामीण भागातील महिलांनीही पाणी, रेशन अथवा आपला दवाखाना या संदर्भातील प्रश्न मांडावेत, अशीही प्रतिक्रिया गोऱ्हे यांनी पुढे बोलताना व्यक्त केली.
माननीय एकनाथजी शिंदे यांनी ज्यावेळेला शिवसेनेच्यामध्ये परत एक नवीन पर्व सुरू केलं, त्यामध्ये अनेक जणांच्या तोंडामध्ये शब्द येतो की शिवसेना शिंदे गट. पण मला असं वाटतं हा गट शब्द जो आहे तो पुसून का टाकला पाहिजे. शिवसेनाच ही आपली आहे या दृष्टिकोनातून आपल्या बोलण्यामध्ये, चर्चेमध्ये भूमिका झाली पाहिजे. कारण निवडणूक आयोगाने सुद्धा जो निर्णय दिलेला आहे त्याच्यानुसार निवडणुकीचं चिन्ह आणि शिवसेना हे नाव आपल्याला मिळालेलं आहे. आणि
या ठिकाणी स्वागत होतंय आपल्या सांगली नगरीमध्ये. समस्त महिलांच्या वतीनं सुंदर आणि भव्य हार सरस्वती.